chhatrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावर आधारित chhaava या आगामी बॉलिवूड चित्रपटाच्या ट्रेलरमधील एका दृश्यामुळे महाराष्ट्रात वाद निर्माण झाला. चित्रपटाच्या ट्रेलरमधील एका दृश्यात छत्रपती संभाजी महाराज हे लेझीम खेळताना दिसतायत. तर मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतल्यानंतर सिनेमातून हा सीन काढणार असल्याचं दिग्दर्शक laxman utekar यांनी स्पष्ट केलंय. तर आता याबाबत खुद्द raj thackeray यांनीच भूमिका स्पष्ट केली आहे. मनसेच्या मेळाव्यात त्यांनी छावाबद्दल काय म्हटलंय ते पहा.
परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे laxman utekar दिग्दर्शक ते आले होते. उत्तम दिग्दर्शक. म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने, मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे. संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे. आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर. मला आमच्या अमेय खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचं आहे. तर त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी दाखवलं वगैरे वगैरे. मग मी तो ट्रेलर पाहिला. मग दुसऱ्या दिवशी ते आले मला भेटायला. अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा, आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलंही असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं? तर बोलले नाही सेलिब्रेशनचं. म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला स्टेकला लावताय? आपल्याकडे काय आहे, हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय, सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत, सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत. पण म्हटलं काय आहे, म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील, आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिजिम नाचता बिस्तार म्हटलं काढून टाका म्हटलं ते.
chhaava या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.